नमस्कार युट्यूब फॅमिली, ही बघा आमची शाळा सुरू झाली ना आज. बसली इतक्या दिवसात ना अभ्यास करत का नाही? हे इकडे बघू हे. आणि ही इकडं धिंगाणा घालते. पप्पांनी त्याला सांगितलंय काय?
गेलं मला पण एक इडली.
अभ्यास करायला सांगितलं 8 वाजता तोरण, त्याचा अभ्यास झाला बघा लवकर. झाली असं व्हिडिओ. इडली आता इडली सकाळपासून इडलीच खाल्ली ना, आता काय करायचंय आपण? इडली फ्राय.
ह्या बाईनं काय केलं माहितीये का? सकाळी इडली, दुपारी पण इडली खाल्ली. म्हटलं आता काय तर चांगलं
रात का डिनर है इडली फ्राय.
आता म्हटलं वेगळं काय तर करून, तर इडली इडलीच आहे. सगळ्या इडलीनेच घातून टाकलंय आज इडली. बघू इकडे, तिकडे चाकू.
आता मला पटपट कर दे. तर मित्रांनो, मी जास्त घातलीच होती. कशा काय घातली होती?
इडली फ्राय करायला.
म्हणजे चला सकाळच्याला नाश्ता होतो इडलीचा. नाही, सकाळी डोसा करून देते हिला. सकाळी आमचा नाश्ता झाला डोस्याचा, दुपारी झाला इडली सांबर, आणि आता संध्याकाळच्याला कुठला नाश्ता आहे आपला? इडली फ्राय. तर मग मला माहित होतं इडली शिल्लक राहते, म्हणून मी काय केलं माहितीये का, जास्त घातली होती. कारण की म्हणजे संध्याकाळचे तेवढं माझं वाचेल ना, इडली फ्राय केली की टेन्शनच नाही. आणि इडली फ्रायला आम्ही काय टाकणार आहे? शेजवान फ्राईड राईस चटणी. तर म्हणजे मस्तपैकी मस्त आहे की डिनर? डिनरच म्हणतात ना दादा?
हम्म.
छान आहे का नाही?
हम्म.
आमच्या दिदीला जाऊ दे, आपली ही बनवून देऊया.
भाकर.
भाकर आणि कारलं.
हम्म.
यात यात काय आहे आपल्या? मी, दाद्या आणि पप्पा खाऊ मस्तपैकी काय इडली फ्राय.
तुम्ही पण खायची ना मला द्यायची नसली तर.
हम्म?
तुम्ही पण खायची नाही मला द्यायची नसली तर.
तो कोण आहे?
लय छान.
तो कोण आहे आम्हाला तर सांगणार?
तरी आमची इडली बघा कशी मऊ. ए थांब ग, ताटू दे की मला इथं पटापटा. मऊ लुसलुशीत अशी इडली मस्तपैकी आपली आहे. आणि जास्त घातलीच होती आपण ही संध्याकाळची.
इडली इडली फ्राय करायला.
हा. इडली फ्रायच करायची ना.
तर मित्रांनो, तुम्ही पण एकदा करून बघा, खूप भारी लागते खायला.
पाडून खाली. तर आमच्या दिव्याच्या शाळा चालू झाली आणि दिव्याला शाळेत जायला नको वाटत होतं. दिव्या म्हणजे मला शाळेत जाऊ वाटत नाही मम्मी, पण आज पुस्तक भेटायची होती तर पुस्तक भेटली का? पहिल्या दिवशी शाळेत जाऊन कसं वाटलं?
भारी वाटलं, काय सुद्धा वाटलं नाही शाळेत गेलं.
भारी वाटलं.
धिंगाण मस्ती घातली आम्ही शाळेत. घरी कोणाचा कालवा नाही, काय नाही.
भारी वाटलं नाही सकाळी जाताना म्हणजे मला शाळेत जाऊ वाटलं नाही आज. म्हणलं राहा, पण पप्पाने सांगितलं होतं घरी जर राहिले तर लय निभार सटकं देते ना मिळते ना. तर मग काय दिव्या आमची आता खाली पडायला लागली इडली, अशी का करायला लागली दिदीसारखी येड्यावर?
तू पाडले.
मला अशी काय इडली करायला लागली? तेव्हा का ते आलंय तिकडून एक आमचं नुसतं रात्रंदिवस मोबाईल बघते, रात्रंदिवस मोबाईल बघते.
नाही काय काय आवाज कमी येतोय गाण्याचा. तिकडेच थांबलं काय?
पप्पा.
बाबा म्हणलं असतं याचा गारा नाही की ना बरं तिकडं तंबाव.
गाणं नाही रे भाड्या. हे आमचं एक पूर्वज झाले, चालक झालंय बघ की. गारण म्हणतोय काय दिसना तर तू म्हणशील लय टेन्शन आहे. हा?
हम्म?
म्हणशील का नाही?
नाही बी.
हे लय टेन्शन आहे डोक्याला.
नाही बी.
काय सांगता येत नाही वाटतं दादाला. हम्म?
नाही.
ती येडं तिकडे मोबाईल ठेवलाय आता बघा खाली. सारखं मोबाईल बघते, रात्रंदिवस मोबाईल बघत बसते.
कोण?
कोण हे आले की कोण तिकडून?
गायब हो गए.
गायब हो गए का? किधर गए? पावडर लगाने गए का पावडर?
कोण पावडर लगाता है बे?
मेरा काला जामुन.
ए, फालतू बोलते काय?
मेरा काला जामुन, मेरा काला जामुन.
नॅचरल कलर आहे मेरा, नॅचरल.
मला वाटलं माझा काला जामुन आहे, ती पावडर लावायला गेला काय की. तर काय खायचं संध्याकाळी?
काय बी कसं बोलतेस?
काला जामुन.
हं?
काला जामुन.
मेरा काला जामुन.
मला मेरी काली रसमलाई.
रसमलाई पांढरी असते.
काय करायला असलं तू?
इडली फ्राय खायची का तुला?
असलं काय बी खाऊ घालती हा हिला काय का?
हे मसाला टाकायचा आहे त्यात.
अहो काय बे वय, मी सकाळी तुम्हाला डोसा खाऊ घातला, पुन्हा दुपारी तुम्हाला इडली खाऊ घातली, पुन्हा आता संध्याकाळी इडली फ्राय खाऊ घातली. आता काय तुम्हाला?
माझं तर पोट भरलेलं आहे ही तुझं असली इडली फ्राय बघून, त्यामुळे मला तर काय जेवायचं नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला खाताना इडली फ्राय झाली ना, खाताना धावती खाते का नाही खाते हो. तर चला इडली फ्राय करू.
ये ऐसा हम ऐसा खाते नहीं.
मग कैसा खाते?
हमको लगता है ज्वारी का भाकरी, मक्के का भाकरी और आमटी.
मग कोण खाते काय?
मकवान मकवान नाही, मक्काची भाकरी.
मकाची भाकरी कसं काय म्हणले दीदी आज?
हम्म.
मित्रांनो, माझ्या पप्पाने मला मका आणून दिली बघा. मग काय झालं तुम्हाला सांगते.
ए, फालतू बोल नको.
भाकरी केल्या, दोनदा भाकरी केल्या मी. तिसऱ्या वेळेस भाकरी केली, काय मला म्हणलं, बाहेर रोज मकवान खाऊ घालायला लागली मला. आणि त्यात काय झालं, आमचा मोत्या आहे बाहेर, ती मोत्या बी खायना त्याला टाकल्यावर. तर मला म्हणलं बघ ती मकवान कुत्रा बी खायना.
असलं काय बोलत जाऊ नको. तुझं काय म्हणणं आहे म्हणजे मी काय?
म्हणलं होतं का नाही?
हा हा हा
मी मोत्यालाच म्हणले, आता तुम्ही तुमच्या अंगावर ओढून घेतलं, त्याला मी काय करू शकते?
मी त्या मोत्यावर घालून मला म्हणते काय बघ.
तसं नाही, मोत्यानं खरंच आमच्या खाल्ली नव्हती मकवान.
हा,
आणि ही म्हटलं बाई मकवान खाऊ घालायला लागली या.
कारण की का त्याचं पोट त्या दिवशी बिघडलं होतं म्हणून.
अयो कसला हलतंय बघ बघत.
त्या कुत्र्यावर घालून मला म्हण लागली, तुला काय वाटतं का थोडं होय?
आता ते तुम्ही ओढून घेतलं, त्याला मी काय करू शकते या?
हा, चांगलेच म्हणलं मी, मक्याची भाकर खायची, असलं काय खायचं?
मकवान म्हणलाव.
तर एवढं ताट भरून झालेलं आहे.
तर बघा, मला म्हण खायचं नाही काय नाही.
मम्मा, तिथला घ्या, तिथला तिथला घ्या.
हो का, कसं खायला लागलं ते इडली फ्राय.
कोण?
इडली फ्रायचं ताट घेतलंय ते घेतलंय, वर अजून सांबरचं बी समोर घेतलंय. कसं आहे? मस्त आहे का? मस्त आहे का तिथे?
मग.
या इडली खायला.
इडली फ्राय.
इडली फ्राय.
सांबर इडली फ्राय.
तू नुसते आमच्या तोंडाकडे बघत बस.
लय छान हो, मला बी खायची आहे.
हा.
हेट साला.
चल तिकडं हो.
कुत्ते समजता काय मला? तर चला मित्रांनो, खायला इडली फ्राय. तर बस, ती मला लागली कुकुक बोलवायला. <laughs> तर जाऊ द्या इडली फ्राय खायला. तर बाय बाय.
Bye, tata.